भूत किंवा आत्मा असे खरोखरच काही आहे का? याबद्दल शतकानुशतके वाद होते. काही लोकांचा असा विश्वास आहे की भूत आणि आत्मे अस्तित्वात आहेत. याचवेळी काही लोक त्यांना फक्त मनाचा भ्रम मानतात. मात्र आता सोशल मीडियावर समोर आलेला हा व्हिडिओ पहा, ज्यामध्ये भूत असल्याचा दावा केला जात आहे. हे रुग्णालयातील CCTV footage आहे. हे पाहिल्यानंतर तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल. वास्तविक हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ अर्जेंटिनातील एका हॉस्पिटलमधील आहे. व्हिडिओमध्ये एक सुरक्षा रक्षक न दिसणाऱ्या व्यक्तीशी बोलताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर भूत पेशंटच्या नावानं व्हायरल होत आहे. या 38 सेकंदांच्या क्लिपने इंटरनेट हादरलंय. ही घटना ब्युन्स आयर्स येथील फिनोएचिएंटो सेंटेरोयम या खाजगी केंद्रात घडली. हॉस्पिटलच्या काउंटरवर एक गार्ड खुर्चीवर बसलेला दिसत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. तेवढ्यात हॉस्पिटलचा दरवाजा स्वतःहून उघडतो, पण कुणी येताना दिसत नाही. पण व्हिडिओवरून असं दिसतं की गार्ड त्याला पाहण्यास सक्षम आहे. तो लगेच त्याच्या जागेवरून उठतो. मग तो डेस्कवर ठेवलेला क्लिपबोर्ड उचलतो आणि अदृश्य माणसाच्या दिशेनं निघतो. काही वेळ बोलल्यानंतर गार्डने त्याला आत जाण्यासाठी लाईन डिवायडर काढल्याचं फुटेजमध्ये दिसत आहे. ज्या व्यक्तीसोबत गार्ड बोलत आहे ती व्यक्ती फुटेजमध्ये दिसत नसल्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक अवाक झाले. खरं तर या घटनेच्या एक दिवस आधी अर्जेंटिनातील या केअर सेंटरमध्ये एका रुग्णाचा मृत्यू झाला होता. लोकांनी या घटनेला त्याच्याशी जोडलं. केअर सेंटरच्या प्रवक्त्यानं सांगितले की दरवाजा सदोष होता आणि रात्रभर अनेक वेळा उघडत राहिला. मात्र प्रवक्त्यानं असंही म्हटलं की गार्ड क्लिपबोर्डच्या कागदावर काहीतरी लिहिताना दिसला होता, परंतु रजिस्टरमध्ये कोणाचंही नाव नव्हते.